भारतानं ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात नवीन टप्पा पूर्ण केला आहे. जीवाश्मेतर इंधनातून वीज निर्मितीचं पन्नास टक्के उद्दिष्ट निर्धारित मुदतीच्या आधीच पाच वर्ष पूर्ण झालं आहे. भारताची एकूण वीज निर्मिती क्षमता चारशे चौऱ्याऐंशी गिगावॅट असून त्यापैकी दोनशे बेचाळीस गिगावॅट वीज निर्मिती सध्या जीवाश्मेतर इंधनाच्या माध्यमातून होत आहे. यामुळे स्वच्छ आणि पर्यावरणपूरक ऊर्जेच्या बाबत भारतानं दाखवलेली कटिबद्धता वास्तवात येत असल्याचं स्पष्ट झालं आहे. नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री Pralhad Joshi यांनी भारतासाठी ही घटना ऐतिहासिक असल्याचं म्हटलं आहे. सध्या सर्व जग पर्यायी ऊर्जेच्या शोधात असताना भारत दिशा दाखवत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दोन हजार तीस या वर्षापर्यंत जीवाश्मेतर इंधनाच्या मार्फत वीज निर्मितीचं पन्नास टक्के उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. मात्र दोन हजार पंचवीसमध्येच ते पूर्ण होण्याची घटना प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद आहे, असंही त्यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देश पर्यावरणपूरक ऊर्जेच्या बाबतीत वाटचाल करत असून आत्मनिर्भर आणि शाश्वत विकासाची वाट दाखवत आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.